अहिल्यानगरात Vivo मोबाईलचा भीषण स्फोट, युवक गंभीर जखमी, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. अहिल्यानगरमधील मुकुंदनगर परिसरातील एका युवकासोबत धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत Vivo कंपनीचा मोबाईल अचानक स्फोट होऊन एका तरुणाला गंभीर भाजल्या जखमा झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना 30 ऑक्टोबर 2025 रोजी घडली असून जखमी युवक हबीब हमीद शेख हा जेऊर येथील वॉटर डिस्टिलेशन प्लांटमध्ये काम करत असताना मोबाईल अचानक पेटला आणि काही सेकंदात स्फोट झाला. फोन ज्या खिशात ठेवलेला होता त्या भागावर तीव्र तापमान वाढताच स्फोट झाल्याचे प्रत्यक्षदर्शी कर्मचाऱ्यांची प्रतिक्रिया असल्याचे सांगितले जाते. स्फोटामुळे युवकाच्या पाय व हातावर गंभीर भाजल्या जखमा झाल्या असून उपचारासाठी त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी जखमांमुळे पुढील काळात दुष्परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. घटनेनंतर Vivo service सेंटरकडून पीडिताला 10,000 रुपयांची आर्थिक मदत तसेच नवीन मोबाईल देण्यात आल्याचे समोर आले आहे. मात्र ही मदत तात्पुरती आणि अपुरी असून ती नुकसान भरपाईच्या दृष्टीने योग्य नाही, असा पीडिताचा आरोप आहे. या प्रकरणी पीडिताकडून ॲडव्होकेट मुबीना एम जहागीरदार यांनी Vivo mobile India private limited या कंपनीला कायदेशीर नोटीस पाठवली आहे. नोटीसनुसार मोबाईलमध्ये कोणताही बाह्य हस्तक्षेप, गैरवापर किंवा चुकीचे हाताळणे नसतानाही उपकरण स्फोट झाल्याचा दावा करण्यात आला आहे. कंपनीने दोषपूर्ण उत्पादन विक्री करून ग्राहकांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केले तसेच गुणवत्ता नियंत्रणाकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप नोटीसमध्ये करण्यात आला आहे. नोटीसनुसार पीडिताने 25 लाख रुपयांची नुकसान भरपाई, उपचाराचा संपूर्ण खर्च, दोषी मोबाईलची रिप्लेसमेंट किंवा परतावा, कंपनीकडून लिखित सार्वजनिक माफी तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सुरक्षा व गुणवत्ता उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. अनैतिक व्यापार पद्धती आणि सेवेमधील गंभीर त्रुटी यामुळे ही भरपाई आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे.
माझं नाव शेख हबीब हमीद आहे. मी मुकुंदनगरमध्ये भागात राहतो. मी 30 ऑक्टोबर रोजी कामावर गेलो होतो, तर कंपनीमध्ये माझ्यासोबत अशी घटना घडली जी घडायला नव्हती पाहिजे होती. तर काम करत असताना माझ्या खिशामध्ये Vivo handset Y53 म्हणून मी यूज करत होतो. तो अचानकच आग त्यांनी धरली आणि त्याच्यामध्ये माझी पूर्ण मांडी वगैरे सगळी जळलेली आहे. तर मला खूप मोठी दुखापत झालेली आहे. जी मला दुखापत झालेली आहे ती सहन न करता येण्या इतकी झालेली आहे. तर या बाबतीत मला एवढंच म्हणणं आहे की विवोचे जे हँडसेट यूज करतायत आपण, ते काळजीपूर्वक यूज करा. आणि ह्याच्यामध्ये जे मला हॅरेसमेंट झालेलं आहे, ते माझ्या फॅमिलीला पण झालेलं आहे, मला पण झालेलं आहे. तर याच्यामध्ये मला खाजगी पण शारीरिक दृष्ट्या पण मला खूप सहन करावं लागलेलं आहे आणि मानसिक तर आहेच, आणि याच्यामध्ये माझं आर्थिकदृष्ट्या पण नुकसान फार झालेलं आहे. म्हणजे 30 तारखेला जी घटना घडलेली आहे त्याचं CCTV footage पण माझ्याकडे आहे. तो Vivo जो हँडसेट माझ्या खिशामध्ये तो जळाला आहे डायरेक्टली, तर त्याच्यामुळे मला काय काय इंजुरी झाली ते CCTV फुटेजमध्ये तुम्हाला दिसणार आहे आणि ती आहे माझ्याकडे. तर आता मी Vivo handset च्या कंपनीवर जास्तीत जास्त लवकरात लवकर कारवाई कशी करता येईल हे आम्ही आता करणार आहोत.
कंपनीने 15 दिवसांच्या आत लेखी उत्तर देऊन भरपाईची कार्यवाही केली नाही तर संबंधित कंपनीविरुद्ध नागरी तसेच फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचे नोटीसमध्ये स्पष्ट चेतावणी देण्यात आली आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.